नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आमदार अर्जुन खोतकर यांच्याबद्दल वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही, युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांचा अंबादास दानवे यांना इशारा. जालना शहरात उबाठा शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आले असता अवैध धंद्यासंदर्भात आमदार अर्जुन खोतकर यांचं कोणी ऐकत नाही असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं. त्या वक्तव्यानंतर जालना शहरातील युवा सेना आक्रमक झाली. आमदार अर्जुन खोतकर यांच्याबद्दल वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना दिला. युवा सेना जिल्हा समन्वयक सागर पाटील यांनी विरोधी पक्षनेते आमदार दानवे यांचा निषेध केला. अशी माहिती SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना सागर पाटील काय म्हणाले ते पाहूया.
आज जालना शहरामध्ये आपल्या विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब हे आले होते. त्यांनी आज आमच्या आमचं नेतृत्व, आमचं मार्गदर्शक, आमचं सर्वस्व माननीय खोतकर साहेब यांच्या विरोधात त्यांनी असं बोलणं हे योग्य नव्हतं. कारण की कोण कधी कोणाला कधी कामाला आले त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण आम्हाला कोणाचा विरोध नाहीये, पण त्यांनी पण मागच्या गोष्टी लक्षात घेऊन सर्वस्व बघावं. विरोधी पक्ष नेते आले अंबादास दानवे यांनी आमच्या नेत्याबद्दल एवढं वक्तव्य केलेलं आहे, यांचा आम्ही निषेध करतो. तुम्हाला कोणा काय केलेलं आहे, कोणी काय करतंय, कोणते काय धंदे चालू सगळ्यांना माहित आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल कोणी काही बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही बिलकुल. आम्ही पण शिवसैनिक आहोत.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.